तुमच्या आयुष्यात तुमचं एक ध्येय ठरवून त्याला साध्य करण्यासाठी तुम्ही अहोरात्र कष्ट करताय. तुमच्या कुटुंबियांपासून तुम्ही दूर जाता, मिळेल ते अन्न खात, कष्ट करत तुम्ही आयुष्य जगत असता. पण एवढं सगळं करून तुम्ही ठरवलेली गोष्ट तुम्हाला मिळाली, तुमचं यश तुम्ही साध्य जरी केलेलं असेल तरी त्याला काहीच अर्थ नसेल. हे सगळं निष्फळ ठरेल जर तुमचं हे ध्येय तुम्हाला तुमच्या खऱ्या प्रगतीकडे नेणारं नसेल तर. आता खरी प्रगती म्हणजे अशी स्थिती जिथे तुम्हाला आतून पूर्ण समाधान आणि शांती मिळेल. हे तुमचं ध्येय पैसा, संपत्ती किंवा चार लोकातली प्रतिष्ठा मिळवणे अशा प्रकारचं नको, कारण असं जर ध्येय असेल तर ते मिळाल्यावर नशीब ते आपल्याकडून कधीही काढून घेईल. हे ध्येय असं असावं, स्वतःच्या इच्छांवर विजय मिळवणारं, रोज स्वतः थोडी थोडी प्रगती करवणारं, सद्गुणांनी भरलेला एक व्यक्ती बनवणारं, रोज आपल्यात ज्ञान, धाडस, न्याय आणि स्वनियंत्रण यासारख्या गोष्टींचं संगोपन करायला लावणारं. असं जर तुमचं ध्येय असेल आणि त्यासाठी तुम्ही कोणताही त्याग करत असाल तर तुम्ही दुःखी कधीच होणार नाही.